आज मुझे बडा काम मिला है. घरावर हल्ला झाला तेव्हा नेमकं काय घडलं, शिरसाट यांनी सगळं सांगितलं. छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घरावर हल्ल्याचा प्रयत्न झालाय. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास एका तरुणाने शिरसाट यांच्या घरावर दगडफेक केली आहे. तसेच त्यांनी शिरसाट यांच्या घराच्या परिसरात आरडाओरडा केलाय. मिळत असलेल्या माहितीनुसार हा तरुण मद्यधुंद अवस्थेमध्ये होता. मद्यधुंद अवस्थेमध्येच त्याने संजय शिरसाट यांच्या घरावर हल्ल्याचा प्रयत्न केला. दरम्यान मध्यरात्री नेमकं काय घडलं याबाबत आता संजय शिरसाट यांनी माहिती दिली आहे. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. माझ्या घरावर हल्ला करणारा हा सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर तीनशे दोनचे गुन्हे दाखल आहेत. माझ्या घरावर ज्याने हल्ला केला तो त्याच्या मित्राला सांगत होता, आज मुझे बडा काम मिला है. मी ही घटना साधारण समजत होतो, पण आता ती गंभीर होणार आहे. मी पोलिसांशी बोलून याबाबत माहिती घेणार आहे. मी त्याला ओळखत नाही, आरोपी माझ्या मतदारसंघातील आहे, असंही शिरसाट यांनी म्हटलंय. पुढे बोलताना ते म्हणाले की मला अनेक वेळा धमक्या आल्या आहेत, पण मी कधी काही बोललो नाही. पण हे प्रकरण वेगळं आहे. पो आरोपी पोलिसांना धमकावत होता. अशा लोकांना जरब बसणं आवश्यक आहे. जो आरोपी पकडला गेलाय त्याचा पोलीस योग्य तपास करतील. मला जास्तीचे पोलीस संरक्षण घेण्याची गरज नाही.
काल संध्याकाळी साडेदहाच्या साडेदहा ते अकराच्या दरम्यान मी सर्व कार्यक्रम आटपून आलो. घरात आतमध्ये पॅसेजमध्ये गाडी लावली आणि उतरून आतमध्ये जायला लागलो होतो. तेवढ्यात लाईट एक मिनिटासाठी गेली. माझ्याकडे जनरेटर असल्यामुळे तातडीने ते जनरेटर एक मिनिटाच्या अंतराने सुरू झालं. बाहेर काय घडतं याची मला कल्पना नव्हती. एक इसम आतमध्ये आला, पोलीस तिथं होते, सेक्युरिटी होती माझी. त्यांनी त्याला विचारलं की काय काम आहे, तर त्यांनी काही बोलायला नकार दिला. पुन्हा त्यांना विचारलं की तुमचं काय काम आहे, तर तो त्या पोलिसांच्या अंगावर धावून गेला. मग पोलिसांनी त्याला पकडलं आणि पाहिलं तर त्याच्या तोंडाला वास येत होता, कदाचित तो दारू पिलेला असावा असा एक संशय त्यांना आला आणि त्यांनी त्याला धरलं आणि गाडीत बसवायचा प्रयत्न केला. जेव्हा मला एक घटना कळाली आतमध्ये मी असताना, मी सहज सांगितलं की एखादा असेल, पिलेला असेल, काय आहे त्याला विचारून घ्या. पोलिसाला सांगितलं की थोडं दम-, दमदाटी करा आणि सोडून द्या. परंतु पोलिसांनी सांगितलं की साहेब आम्हाला थोडा संशय येतोय, इतके रात्रीचा मोटरसायकलीवर येणारा इसम कोण आहे आम्हाला स-, सहनिशा त्याची करावी लागेल, आम्ही आमच्या पद्धतीने तपास करतो, नंतर आम्ही त्याला सोडून देऊ. मग त्याला मेडिकलला घेऊन गेल्या गेले आणि त्या मधल्या काळा, कालावधीमध्ये काही माहिती पोलिसांनी जमा करायला सुरुवात केली की नेमका हा इसम कोण. तर माझ्या मतदारसंघाला लागून असलेला प्रदीप जयस्वालचा मतदारसंघ, त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर समतानगरचा तो रहिवासी, आणि पोलिसांची काही माहिती काढली त्याच्यामध्ये मग तो गुन्हेगार आढळला.
तीनशे चोवीसचं काय कलम त्याच्यावर आहे, एकशे तीन म्हणजे खून, तीनशे दोन, आता ते एकशे तीन झालं का तेच कलम काय असावं. तीनशे दोन मध्ये तो सह आरोपी आहे. मी रात्रीची घटना विसरून गेलो होतो, मला कल्पना नव्हती, म्हणलं पिल्याला सोडला असेल, परंतु सकाळी जी काही मला माहिती मिळाली की त्याला या सगळ्या त्याचा क्राईम रेकॉर्ड जर पाहिला तर तो थोडासा खतरनाकच आहे. पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत, परंतु आता जी काही मला माहिती मिळाली की तो निघताना मोटरसायकलीवर दोन तीन मित्राला त्याने सांगितलं की आज मेरे को बडा काम मिला है और अपने पास बहुत पैसे आने वाले हैं. आता नेमकं कोणी त्याला काय काम दिलं किंवा काय त्याचं होतं इरादा होता त्याची मला कल्पना नाही. पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत. मागे सुद्धा काही नोटाच्या प्रकरणामध्ये जे काही बनावट नोटा असतात त्या प्रकरणामध्ये सुद्धा त्याचा हात असल्याचा संशय आहे, म्हणून पोलीस त्याच्या पद्धतीने तपास करतायत. परंतु खऱ्या अर्थानं मी ज्याला किरकोळ घटना समजत होतो ती थोडी सिरियस होण्याच्या मार्गावर दिसते आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये त्याचा सर्व खुलासा होईल. त्याला आता अटक केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.